जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात पश्चिम बंगालमधले चौदा जानेवारीचे कांद्याचे बाजारभाव. पश्चिम बंगाल बाकुंड्रा बीरभूम येथील पाहूयात. आवक आहे नऊ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे रुपये, कमीत कमी बाराशे रुपये. बाकुंड्रा बोलपूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे पन्नास, कमीत कमी बाराशे ऐंशी. रामपूर घाट येथील बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव सातशे वीस रुपये, कमीत कमी सहाशे ऐंशी रुपये. सैथिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे अठ्ठावीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे चाळीस, कमीत कमी तेराशे रुपये. बर्धमान आसनसोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंचवीस पॉईंट आठशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे पन्नास, कमीत कमी एक हजार पन्नास. बर्धमान येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंचेचाळीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे रुपये, कमीत कमी तेराशे रुपये. बर्धमान कलना येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंधरा पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पंधराशे रुपये, कमीत कमी चौदाशे रुपये. कटवा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सव्वीस पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे, कमीत कमी तेराशे रुपये. कार्शियांग मातीगारा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सतरा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अठराशे रुपये, कमीत कमी चौदाशे रुपये. पश्चिम बंगाल दार्जिलिंग सिलिगुडी येथील बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव सोळाशे रुपये, कमीत कमी बाराशे रुपये. हुगळी शराफुली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बत्तीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे रुपये, कमीत कमी बाराशे रुपये. पुढील बाजारभाव पश्चिम बंगालच्या हावडा रामकृष्णपूर येथील पाहूयात. आवक आहे सहा पॉईंट दोनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पंधराशे, कमीत कमी बाराशे. हावडा अलुबारी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे, कमीत कमी अकराशे रुपये. जलपाईगुडी अलिपूरद्वार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे वीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे, कमीत कमी बाराशे. पुढील बाजारभाव जलपाईगुडीच्याच बोलाकोबा येथील बाजारभाव आहेत. आवक आहे दोन पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव सोळाशे, कमीत कमी पंधराशे. जलपाईगुडी फलकत्ता येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे वीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे पन्नास, कमीत कमी बाराशे पन्नास. जलपाईगुडी मोनागुरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव सतराशे पन्नास, कमीत कमी पंधराशे पन्नास. पुढील बाजारभाव पश्चिम बंगालच्या कोलकाता बारा बाजार येथील आहेत. जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे पन्नास, कमीत कमी एक हजार रुपये. मालदा इंग्रजी बाजार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पस्तीस पॉईंट दोनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे, कमीत कमी अकराशे रुपये. मालदा गजोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव सोळाशे रुपये, कमीत कमी चौदाशे रुपये. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.